नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. नव्याने बांधण्यात आलेलं आधुनिक सुसज्ज रत्नागिरी बसस्थानक राज्याला रोल मॉडेल ठरणारे, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. कोकण विभागीय मंडळाचा दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के, राज्यात पुन्हा एकदा कोकण बोर्ड प्रथम क्रमांकावर. नागरिक संरक्षण दलातर्फे रत्नागिरी येथील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथे करण्यात आले मॉक ड्रिल. आणि रत्नागिरीतील अत्तारी रेसिडेन्सी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या रहिवाशांची बिल्डरने केली फसवणूक, रहिवाशांची रस्ता जैसे थे ठेवण्याची नगरपालिकेकडे मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत.
स्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्हा अद्याप पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालेला नाही, मात्र पर्यटन जिल्हा केंद्रस्थानी घेऊन जिल्ह्यात विविध विकास कामं केली जात असल्याचं प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
तर त्याच्या पायरीची उंची जी आहे ती एक फूट आहे आणि म्हणून वयस्क लोक त्या पायऱ्या पायऱ्या चढून जायचं धाडस देखील करत नाहीत त्यांच्या प्रकृतीच्या निमित्तानं. मी तिथल्या तिथं निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या किल्ल्यावर पहिली लिफ्ट आपण जी बसवतोय ती भगवती किल्ल्यावर बसवतोय, जेणेकरून माझी महिला भगिनी असेल किंवा वयस्क माणूस असेल ज्याला भगवतीचं दर्शन घ्यायला जायचं आहे त्याला आता जिन्यानं जायची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी अत्याधुनिक लिफ्ट करण्याचा निर्णय कालच आम्ही घेतला आणि त्याला एक कोटी रुपये डी पी सीमधनं आम्ही मंजूर केले. मला असं वाटतं की अशा सुविधा जर आपण दिल्या तर अनेक चांगली कामं उभी राहू शकतात. हे आम्ही रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं या रत्नागिरीमध्ये करून दाखवतोय. या संपूर्ण बस स्थानकाचा जर आपण प्लान बघितला तर सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याची भूमिका देखील या बस स्थानकाच्या निमित्तानं आम्ही घेणार आहोत. जे पूर्वीपासून जे काही टपरीवाले होते असतील किंवा अन्याय असतील त्याचा सर्वे देखील मी डिपार्टमेंटला करायला सांगितलंय, त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, ही देखील शासनाची भूमिका आहे. परंतु उरलेले गाळे जे आहेत ते अभिनव उपक्रमातनं जर कोण काही वेगळं करणार असेल, स्वतःची कोकणी प्रॉडक्ट विकण्याचा उपक्रम या एस टी स्टँडवर सुरू करणार असेल तर त्यांना लॉटरी पद्धतीनं देण्याचा निर्णय देखील आजच आम्ही विभागाच्या मार्फत आणि एस टी विभागाच्या मार्फत घेतलेला आहे. हे आपण सगळं जे करतोय हे फक्त आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्याला केंद्रस्थानी मानून करतोय. रत्नागिरी जिल्हा पर्यटन जिल्हा कदाचित जाहीर झालेला नाही, पण भविष्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पर्यटक येणारा जिल्हा कुठचा आहे तर तो माझा रत्नागिरी जिल्हा आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही हे प्रामाणिकपणाचे प्रयत्न करतोय.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या विशेष निधीतून बांधण्यात आलेल्या रत्नागिरी मुख्य बस स्थानकाच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा मंत्री उदय सामंत, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी एम I D सीच्या माध्यमातून उदय सामंत यांनी विकासात्मक कामातून वेगळेपण सिद्ध केलं आहे. उदय सामंत हे राज्याला लाभलेले विकासरत्न असल्याचे त्यांनी गौरवोद्गार काढले.
मंडळी, नामदार उदय सामंत साहेब म्हणजे एक रत्नागिरी जिल्ह्याचे सुपुत्र जरी असले तरी महाराष्ट्राला लाभलेलं एक विकास रत्न म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. एक कुशल नेतृत्व, कुठून कसा निधी आणायचा, काय करायचा, आम्ही पण आश्चर्यचकित होतो. पण मला काय पहिलीच वेळ मिळाले ना याला, योगेश आणि आम्ही दोघे पहिलेच आहेत, ते बरेच वेळ झालेत ना मंत्री, पण चांगली बाब आहे. <clears throat> मागच्या वेळेला आमच्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं, आता मला देण्यासाठी प्रयत्न करतायत ते, बघूया आज ना उद्या होईल काहीतरी, काळजी करायचं कारण नाही.
यावेळी मंत्री योगेश कदम यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दापोली एस टी बस स्थानकाकडे लक्ष द्यावं अशी विनंती केली.
परंतु आता ह्या निमित्ताने मागणी करेन, कारण इथे मागणी केली ते काय नाही बोलू शकणार नाहीत, म्हणून तसे नाही बोलत नाहीत ते कधी. परंतु आज मंडणगड तालुका आणि दापोली तालुका, विशेषतः दापोली तालुका, लाखोच्या संख्येने पर्यटक हे दापोली तालुक्यामध्ये येत असतात. महाराष्ट्रामधला पर्यटक हा दापोली तालुक्यामध्ये येत असतो. त्यामुळे आता जसं आपण आपल्या रत्नागिरीचं बसस्थानक आपण इतकं एक सु-, सुसज्ज असं केलेलं आहे, तसं आमच्या दापोलीच्या बसस्थानकाकडे देखील आपण लक्ष द्यावं अशी माझी उदय सामंत साहेबांना आणि भरत शेठ यांना देखील माझी विनंती असणार आहे. कारण शेवटी दोघेही नेते मंडळी आहेत आणि दोघेही उदार आहेत आणि मला विश्वास आहे की नक्कीच ते ह्या प्रश्नाकडे लक्ष देऊन नक्कीच त्या इमारतीकडेचा देखील कायापालट करतील. आज रत्नागिरी म्हटल्यानंतर अर्थातच आपल्या कोकणाचं मध्यस्थान आहे आणि ह्या मध्यस्थानाचा विकास होत असताना, आपल्या कोकणाचा सेंटरचा विकास होत असताना नक्कीच आमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये जिल्हा नियोजनमध्ये अनेक चांगले निर्णय माननीय उदय सामंत साहेबांनी घेतलेत. आणि आज राज्यमंत्री म्हणून मतदारसंघाचा विकास करत असताना किंवा महसूल किंवा ग्रामविकास हे जे काही विविध खाती आज राज्यमंत्री म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत, नक्कीच माझा प्रयत्न असणार आहे की ह्या खात्यांच्या मार्फत चांगले बदल आपल्या मतदारसंघामध्ये घडवत असताना रत्नागिरी जिल्ह्याला देखील आपण न्याय मिळवून द्यायचा हा नक्कीच माझा मानस असणार आहे.
या कार्यक्रमाला माजी आमदार राजन साळवी, सुभाष बने, राज्य परिवहन महामंडळाच्या प्रादेशिक व्यवस्थापिका यामिनी जोशी, जिल्हा प्रमुख राहुल पंडित, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, प्रांताधिकारी जीवन देसाई, विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, यंत्रचालन अभियंता अनंत कुलकर्णी आदी उपस्थित होते.
यावेळी मंत्री उदय सामंत यांनी या बसस्थानकाचा मागील इतिहास सांगत हे बसस्थानक राज्यात रोल मॉडेल ठरणारे आधुनिक सुसज्ज बसस्थानक असल्याचं सांगत बसस्थानक आपलं घर समजून स्वच्छता राखावी असं आवाहन केलं.
कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मला जर त्यांनी उद्योगमंत्री केलं नसतं तरी रत्नागिरीकरांचं स्वप्न कधीही पूर्ण होऊ शकलं नसतं. आणि म्हणून या व्यासपीठावरनं जेवढा रत्नागिरी जिल्ह्याला एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिला आहे त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे मनपूर्वक आभार देखील मानतो. तर मगाशी स्वच्छतेचा जो उल्लेख भरत शेटनी या ठिकाणी केला, त्या दोन राजांना बघून ज्यावेळी आपण आत येऊ तर आपल्याला देखील आपलं कर्तव्य कळेल की ज्या दोन राजांचा फोटो ज्या बसस्थानकामध्ये लावलेला आहे ते बसस्थानक स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी न थुंकता ही प्रवाशांची देखील आहे. ही देखील जबाबदारी प्रवाशांनी स्वीकारली पाहिजे आणि प्रवाशांनी देखील समजून घेतलं पाहिजे. मी जरी बसस्थानकामधनं प्रवास करत असलो, मी जरी एस टीतनं प्रवास करत असताना बसस्थानकामध्ये येत असलो तरी ते बसस्थानक हे माझं घर आहे. कारण शेवटी आपल्या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी नाडी जर कुठची असेल तर ती आपली लाल परी आहे, ती एस टी आहे. आणि म्हणून तिला जर टिकवायचं असेल, तिला सांभाळायचं असेल तर.
दरम्यान बरेच वर्षांनंतर हे बसस्थानक प्रवाशांसाठी खुलं करण्यात आल्याबद्दल प्रवासी वर्गामध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
हां, मी सुदाम शंकर आंबरे, रत्नागिरी शहरातील एक ज्येष्ठ नागरिक असून बऱ्याच दिवशी पासून या आगाराचं काम चालू होतं, ते आता पूर्णत्वास गेलेलं आहे आणि एकंदरीत सगळं काम जलद झालेलं पाहताना एक प्रवासी म्हणून मला फार आनंद होत आहे आणि सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिक नक्कीच खुश असणार, त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं शंका नाही. आणि तसंच मी सुद्धा एक ज्येष्ठ नागरिक म्हणून या कामाच्या संदर्भात किंवा या प्रवासाच्या संदर्भात खुश आहे. आणि नेहमी मी रत्नागिरी ते दाभेळ आंबेरे वगैरे असा प्रवास करत असतो. नक्कीच आमचा रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याअंतर्गत असलेल्या ज्या सुविधा आहेत एस टीच्या त्या चांगल्या होत आहेत आणि दिमाखदार सोहळा निश्चित मला हा आवडतो आहे. त्या.
उत्तम छान झालं. सर्वांना सामान्यांची सोय झाली. बरेच दिवस रखडलेलं काम होतं काही कारणाने, पण ह्या दोन अडीच वर्षात ते फार वेगानं झालं आणि फार उत्तम झालं, छान झालं. पण अधिक आतल्यातलं आपल्याला काय माहिती नाही, सर्वांची सोय झालेली एवढं आम्ही सांगू शकतो.
राज्य माध्यमिक शालांत म्हणजे दहावी परीक्षेच्या ऑनलाईन जाहीर झालेल्या निकालात विशेष म्हणजे संपूर्ण राज्यात कोकण बोर्डाने अव्वल येण्याची परंपरा कायम राखली आहे. दहावीच्या परीक्षेतही सलग चौदाव्या वर्षी प्रथम येण्याचा मान पटकावलाय. कोकण बोर्डाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी शतांश टक्के इतका लागला असल्याची माहिती कोकण आणि कोल्हापूर विभागीय मंडळाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
याच्यामध्ये नऊ संकेतस्थळावरती हा निकाल घोषित झालेला आहे. कोकण विभागीय मंडळामध्ये दोन जिल्ह्यांचा समावेश आहे आणि त्याच्यामध्ये एकूण शाळा सहाशे एकोणपन्नास आहेत. एकशे चौदा परीक्षा केंद्र दहावीसाठी आपण दिलेली होती. दोन्ही वर्षांच्या निकालाची तुलना जर आपण केली, मागचा निकाल आणि चालू वर्षाचा निकाल, तर त्याच्यामध्ये रत्नागिरी मागच्या वर्षी अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के निकाल होता आणि चालू वर्षी अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के एवढा निकाल आहे. सिंधुदुर्ग मागच्या वर्षी नव्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के निकाल होता, चालू वर्षी नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के एवढा निकाल आहे. म्हणजे मागच्या वर्षी विभागाचा जो निकाल होता तो नव्याण्णव पॉईंट एक शून्य एक टक्के एवढा होता. जिल्हानिहाय जर विचार केला तर आपण थोडासा निकाल घसरलेला दिसतो, म्हणजे शून्य पॉईंट एकोणीस टक्के किंचितशी घट आहे आणि हा कॉपीमुक्त अभियानाचा थोडासा परिणाम आपल्याला दिसेल. तथापि आपण म्हणजे कोकण विभागीय मंडळ अजूनही राज्यात प्रथम क्रमांकावर आहे.
या परीक्षेत रत्नागिरी जिल्ह्याचा अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न शतांश टक्के तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नव्याण्णव पॉईंट बत्तीस शतांश टक्के इतका निकाल लागला आहे. या निकालातील मुलामुलींची तुलनात्मक स्थिती पाहता मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण मुलांपेक्षा पॉईंट त्रेसष्ट शतांश टक्के अधिक राहिलं आहे.
त्यामध्ये विभागीय मंडळातले सर्व अधिकारी कर्मचारी, इथं जी पर्यवेक्षण यंत्रणा आहे, शिवाय सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक या सगळ्यांचा सहभाग आहे. सर्व कोकणवासीय जे आहेत इथले एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि ही परंपरा आपण प्रथम क्रमांकाची विभागामध्ये राज्यामध्ये प्रथम येण्याची जी क्रम आपली परंपरा आहे ती आपण कायम ठेवलेली आहे. आपला निकाल आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के. पुनर्परीक्षेच्या बाबतीमध्ये आपल्या विभागाचा निकाल आहे अठ्ठ्याऐंशी, उत्तीर्ण विद्यार्थी अठ्ठ्याऐंशी आहेत, परंतु टक्केवारी आपल्याला लक्षात येईल अठ्ठावन्न पॉईंट सहासष्ट टक्के. त्यानंतर सतरा नंबरचे जे विद्यार्थी असतात खाजगी, त्यांची आकडेवारी आहे दोनशे एक्क्याऐंशी एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झालेत.
नागरी संरक्षण दलातर्फे रत्नागिरीतील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथे आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वसंरक्षण कसं करायचं या संदर्भात मॉक ड्रिल घेण्यात आली.
या कार्यक्रमाला नागरी संरक्षण दल रत्नागिरीचे assistant deputy controller Dharmendra Jadhav यांनी आपल्या टीमसह मार्गदर्शन केलं.
युद्धजन्य परिस्थितीमध्ये, आपत्तीमध्ये स्वतः जीव कसा वाचवायचा, कसं लोकांचं मालमत्तेचं संरक्षण करायचं, स्वतःचा जीव वाचवला तर आपण इतरांचा जीव वाचवू शकतो, देशाच्या संपत्तीचं आपण रक्षण करू शकतो. ह्या पद्धती ह्या कारणासाठी आम्ही इथे नागरिक संरक्षण दलामार्फत आम्ही एक स्मॉक ड्रिल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपत्तीचे थोडे आम्ही दाखवलेले आहे प्राशी डेमो की बाबा जर एखाद्या व्यक्तीला जखमी झाला तर आपल्याला काय कशा प्रकारे आपल्याला ट्रीट करायचं आहे तात्पुरतं स्वरूपाचं, जेणेकरून आपण त्या व्यक्तीला हॉस्पिटलनंतर घेऊन जाऊ शकतो आणि तिथे इलाज करू. पण तात्पुरतं स्वरूपाचं आपण त्या व्यक्तीला वाचवण्याकरिता, त्याचा जीव वाचवण्याकरिता आपण फर्स्ट एड करू शकतो. दुसरं की एखाद्या व्यक्ती धुराच्या खोलीमध्ये अडकला आहे, त्याला बाहेर काढण्यासाठी कशा पद्धतीचा फायरमॅन क्रॉलिंगचा वापर करून आपण त्या व्यक्तीला बाहेर काढू शकतो, त्याचा जीव वाचवू शकतो. ह्याकरिता आम्ही या ग्रामपंचायतीमुळे काजी मॅडमच्या सहमताने आम्ही इथं आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला वेळात वेळ देऊन आम्हाला इथे बोलवलेलं आहे. आणि तरी आपले ग्रामस्थ लोक इथे जमलेले होते, त्या दृष्टिकोनातून मी त्यांना जास्तीत जास्त लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांनी तो पुढे प्रसार करावा ही मी नम्र विनंती करतो आपल्याला.
यावेळी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक कासी, ग्रामविस्तार अधिकारी संतोष रोकडे, सदस्य सचिन सनगरे, शकील मोडक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवामान बदलामुळे यावर्षी हापूस आंब्याचं उत्पादन कमी झालंय. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये आंबा उत्पादकांच्या शासनाच्या विविध अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठका झाल्या, परंतु त्याचा म्हणावा तसा फायदा जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना झालेला नाही. आर्थिक अडचणीत आलेल्या आंबा उत्पादकांना शासनाने मदतीचा हात द्यावा अशी मागणी रत्नागिरी जिल्हा आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली.
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की आठ नऊ मेला मेला ना आठ नऊ मेच्या दरम्यान पाऊस दोन तीन दिवस सतत पाऊस पडला. त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला.
गळून पडला.
त्याच्यामुळे कीड पण त्याला आली. त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. ह्यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
शेवटच्या टप्प्यातलं नेमकं आंब्याचं काय स्थिती आहे?
शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि का काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता.
पण एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघितली तर
तुमची नेम
होय.
अजूनही दर तेजीत आहे आंब्याचा, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, अजून दर तेजीत नाही. दर पंचवीसशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चालू आहेत काय, आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड कीड आल्यामुळे आंबा खराब होतो आहे. त्याच्यामुळे गिऱ्हाईक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत.
किती पर पर्सेंटेजचा विचार केला तर ह्या पावसाळी अवेळी पाऊस आणि एकंदरीत वाढता उष्मा किती टक्के नुकसान आंब्याचं झालं असेल?
हो,
एकूण क्षेत्र आंब्याचं किती आहे आणि त्याच्यामध्ये साधारण किती टक्के नुकसान झालं?
क्षेत्र आता काय वेगळं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला. पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस टक्केच्या वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे.
नेमकी का?
शासनाने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे.
आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेत आपल्या समस्या मांडल्या. या पत्रकार परिषदेला संघटनेचे अध्यक्ष प्रदीप सावंत, ज्येष्ठ बागायतदार टी एस घवाळी, मनीष बांदिवडेकर, अल्ताफ काझी, इम्रान पावसकर, दीपक उपळेकर, बाबा साळवी आदी उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील अत्तारी रेसिडेन्सी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या रहिवाशांसमोर बिल्डरने फसवणूक केल्यामुळे मोठा गंभीर प्रश्न उभा राहिलाय. पाहूया नेमकं काय प्रकरण आहे.
आठ ते दहा वर्षापूर्वी ह्यांनी म्हणजे मनसूर अथाई बिल्डर्स ह्यांनी काय सोसायटी आमची करून दिला नाही, काय नाही. आमच्या फक्त वारं सोडून ठेवला की आज करतो उद्या करतो. ह्या गोष्टीला आठ वर्ष झाली, हा काय लक्ष द्यायला तयार नाही. आणि आज अशी परिस्थिती आलेली आहे की म्युन्सिपाल्टी येऊन हे सगळं मध्ये रस्ता खोदायचं काम चालू केलं आणि आमचा रोड अक्षरशः बंद करून टाकलेला आहे की हातमध्ये एक माणूससुद्धा हातमध्ये येऊ शकत नाही. बिल्डरनी ह्यांना काय विकला आणि काय विषय घेतला आणि काय पैसे घेतला आणि कोणी पैसे खाल्ला आणि काय आम्हाला काय माहीत नाही. पण विषय असा आहे की आज ह्या बिल्डिंगमध्ये चारशे ते पाचशे लोकं राहतात. आज ह्यांचं येणं जाणं सगळं बंद आहे, म्हणजे अक्षरशः रोड म्हणजे बंदच झालेलं आहे. म्हणून एवढी लोकं रस्त्यावर म्हणजे बाहेर उतरलेली आहेत की हातमध्ये एक माणूस येऊ शकत नाही. तर आमची मागणी हे आहे की बी आम्हाला फक्त रोड जाऊन दे, की रोड कसं तरी आम्हाला रोड म्हणजे एक साधारण एक गाडी येण्यापुरता, एक ट्रक येण्यापुरता, उद्या ॲम्ब्युलन्स म्हणा, अग्निशामक म्हणा, काही असून दे, काहीतरी यायला हात नाही पाहिजे. आता झालं आहे काय, सगळंच बंद झालेलं आहे आमचं. तर आमची मागणी अशी आहे की म्युन्सिपाल्टीकडनं की एक मागणी आहे की आम्हाला रोड गावा. बाकी आमची मागणी काय नाही की फक्त एवढंच, एवढी लोकं आहेत आज, लोकं लेडीज आहेत, म्हातारी माणसं आहेत, जे काय मुलं बाळं आहेत, सगळी रस्त्यावर उतरलेली आहेत. आणि झालं काय असं की बिल्डर बोलला की बा मुलांसाठी ग्राउंड केलेलं आहे, हे ग्राउंड देतो. आज ह्या ह्याच्यात जागेत ह्या जागेमध्ये बिल्डिंग बांधतो तो. म्हणजे हे गाले आहेत, हे गाले पार्किंग होते, ते गाले पण त्यांनी विकून टाकला. आज मुलांसाठी कोणासाठी सगळं येणं जाणं सगळं बंद झालेलं आहे.
म्हणजे अक्षरशः त्या माणसाने आमची फसवणूक केल्या नाही बिल्डरनी. आज तिकडनं पळून गेला आहे आणि म्हणजे त्याचा म्हणजे अभ्यास म्हणजे कोणच नाही त्याचा. फक्त आम्ही आता रस्त्यावर मी आलो आहे, आमचं म्हणजे पुढे नाही पाठी नाही कोण आहे, जे काय आहे आता म्युन्सिपाल्टी आहे, कलेक्टर साहेब आहेत, एस पी साहेब आहेत, जे काय ते करतील.
आता हे नवीन बिल्डिंग बांधताय असं म्हणतात साईडला, त्याला परमिशन दिली का नगरपालिकेने?
हां, असं तो म्हणतोय की परमिशन दिले म्हणून. परमिशन तर दिलेली नाही म्युन्सिपाल्टीमध्ये, आम्ही परमिशन त्या दिलेली नाही. आमची तर आम्हाला काय बोलला तो, ही मुलांसाठी खेळण्यासाठी जागा केलेली आहे आणि आता म्हणतो की नाही मी ह्याच्यात बिल्डिंग बांधणार म्हणून. आणि मुलांसाठी अजिबात खेळायसाठी काय कायच व्यवस्था नाही, ओपन पॅलेस काय ठेवलेलं नाही.
ओपन
आणि पार्किंग ही जी पार्किंग दिसते हे संपूर्ण पार्किंग त्यांनी विकून टाकलं नाही, म्हणजे गाडी लावण्यासाठी जागा नाही, काय नाही काय नाही. म्हणजे आमची मागणीच आहे की रिक्वेस्ट आहे की साहेब लोकांकडे म्युन्सिपाल्टी असून दे, नगरपालिका असून दे, एस पी असून दे, कलेक्टर असून दे, साहेब फक्त एक आहे की आमच्यासाठी काहीतरी वाट काढा.
रत्नागिरी येथील मालवणकर कंपाऊंड चर्च रोड इथे काही वर्षांपूर्वी अत्तारी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मालक मनसूर महालुनकर यांनी जागा डेव्हलप करून रहिवासी आणि व्यापारी गाळे विक्री केले होते. या अत्तारी रेसिडेन्सी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सोसायटीमध्ये एकूण एक्क्याऐंशी कुटुंब रहिवास करतात. आता या सोसायटीच्या जागेमधून नगरपालिकेचा रस्ता मंजूर झाला असल्यानं येथील रहिवाशांना याचा त्रास होत असल्याचं बोललं जातंय.
नमस्कार, माझं नाव विनय राजेंद्र मसूरकर. मी बाजूला त्यांच्या बिल्डिंगच्या बाजूला राहतो. आमच्या इकडनं दोन साईडला रस्ते आहेत, पण ह्या रस्त्याची गरज नसतानासुद्धा म्युन्सिपाल्टीवाले आज म्हणजे बारकासा रस्ता करून त्या रस्त्याची मागणी करत आहेत सारखे सारखे. आम्हाला आमच्या दोघांमध्ये कोणतेही तिढे नसून किंवा काही नसून आम्ही एकत्र आहोत सगळे. आता ते काय करतायत की जेणेकरून इकडे रस्ता करायचा, इकडनं हे करायचं, ते करायचं, असं सगळं चालू आहे. त्यामुळे आम्हाला ह्या रस्त्याची आवश्यकता नाही आहे. फक्त की ह्यांनी एकच मार्ग करावा की हा रस्ता बनू नये आणि जसं आहे तसंच राहावं, हे माझी अपेक्षा आहे फक्त, एवढंच, बाकी काही नाही.
माझं नाव फारुख अब्दुल रहमान जरीवाला आहे. आम्हाला बिल्डरनी देताना रस्ता दाखवला की चांगला रस्ता आहे, मुले खेळणार, फर्स्ट क्लास फॅसिलिटी आहे, असं आहे तसं आहे. तसं काहीच नाही. फक्त रस्ता पुढे जाऊन बंद होतो हे पण आपल्याला माहिती नव्हता. आमच्याकडे आजारी पेशंट आहे दोन दोन, कधी काय झाला तर आजारी पेशंटला कसं घेऊन जायचं? आणि हे रस्त्याची गरज काय? आता रस्ता आहे जसा तसाच राहू द्या ना. आता इकडे पाचशे सहाशे माणसाला रस्त्याची नडतड नाही आणि कोणी जाऊन जर बोलतं की रस्ता आम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यांची एन्क्वायरी करतात नाही, हे आहे ते आहे. आम्हाला रस्त्याची काय गरजच नाही. जो आहे तसंच तुम्ही रस्ता राहून द्या, आम्हाला काय हे रस्त्याची काय गरज नाही. जसं आहे लहान मुलांचा खेळांचा वगैरे बोललं होतं तसं लहान मुलांचा खेळांचा वगैरे तुम्ही बनवून द्या आम्हाला. आम्हाला दुसरी काय अपेक्षा नाही. तुम्ही आम्हाला तसं सहकार्य करा तर आम्ही पण सगळं मिळून तुम्हाला पण सहकार्य करणार. आता तुम्ही सा एकदमच रस्ताच बंद करून टाकणार की आमची गाडी नाही यायला पाहिजे, ॲम्ब्युलन्स नाही यायला पाहिजे, कोणी माणसाला अटॅक आला, काय दु दुसरी परिस्थिती झाली तर कसं माणसं जाणार? की सहा फुटी सात फुटी माणसाला उचलून टाकणार तिकडे? ते पण परिस्थिती आहे ना.
दरम्यान बिल्डरने आम्हाला कोणतीही कल्पना न देता रस्त्याला सोडलेली जागा परस्पर विकल्यामुळे आम्हाला यापुढे रहदारीसाठी मोठा त्रास होऊ शकतो, तरी नगरपालिकेने यामध्ये योग्य तो तोडगा काढावा असं सोसायटी धारकांचं म्हणणं आहे.
माझं नाव आयशा मुश्ताक मेमन आहे. माझं नाव आयशा मुश्ताक मेमन आहे. हे रस्ता बनवण्यासाठी जी आमची फसवणूक झाली आहे त्याबद्दल आम्ही तुमच्याबरोबर बोलत आहोत की जे हे सहा फीट त्यांनी सांगितलेलं आहे, जो रस्ता होणार आहे आणि इथून क्रॉसमधून होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होणार आहे पुढे. त्याच्यासाठी इथे ऐंशी ऐंशी ते पंच्याऐंशी बिराडं इथे राहत आहेत, त्याच्यामध्ये कचऱ्याची गाडीपासून ते सगळा प्रॉब्लेम होणार आहे. जर असा रस्ता बांधला तर आमची येणार येऊन येऊन जाऊन कुठं कसं काय होणार, रहदारी कशी होणार? आणि एवढी बिराडीमध्ये वयस्कर लोकं पण आहेत त्याच्यात, तर ते कसं त्यांना जर काय झालं तर ॲम्ब्युलन्स कशी येणार? एखादी प्रेग्नन्सी बाई असेल तर तिला इमर्जन्सी काय झाली तर ह्याला जबाबदारी काय? आणि लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे हे सगळं रिस्क होणार आहे पुढे जाऊन. त्यांनी विचार करायला पाहिजे होता एवढा. हे जे झाली फसवणूक झाली आमची त्याच्याबद्दल आम्ही काय बोलत नाही, पण तरीही त्यांनी विचार करायला पाहिजे होता.
झाला. बिल्डरने आम्हाला एका सांगितलेलं नाही की रस्ता होणार आहे. फसवणूकच केलेली आहे आमच्या आमच्यासोबत पण. नोव्हेंबरमध्ये आम्ही आलेलो आहे. आत्ता माहिती पडलं की रस्ता जाणार आहे. असा रस्ता गेला तर आम्ही जाणार कुठून? सर्व बातीचा प्रॉब्लेम आहे इकडून जायचा.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. नव्याने बांधण्यात आलेलं आधुनिक सुसज्ज रत्नागिरी बसस्थानक राज्याला रोल मॉडेल ठरणारे, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. कोकण विभागीय मंडळाचा दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के, राज्यात पुन्हा एकदा कोकण बोर्ड प्रथम क्रमांकावर. नागरिक संरक्षण दलातर्फे रत्नागिरी येथील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथे करण्यात आले मॉक ड्रिल. आणि रत्नागिरीतील अत्तारी रेसिडेन्सी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या रहिवाशांची बिल्डरने केली फसवणूक, रहिवाशांची रस्ता जैसे थे ठेवण्याची नगरपालिकेकडे मागणी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.